तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर बघा, आता आखाड महिना लागला आहे ना, आखाड महिन्यामध्ये देवीला मात्र आम्ही जो बोनो वाहत असतो ते आज व्हायचं आहे. तर तुम्ही सुद्धा आखाड महिन्यात देवीला नमस्कार केला पाहिजे आणि बोनोसुद्धा व्हायला आहे पाहिजेत, आसरा असतील, देवी असेल तर चला मग.
तर हे बघा मंडळी, हे ताटसुद्धा पूजेचं मी काढलं आहे बोनं वाहण्यासाठी. याच्यात हळदी कुंकू असेल, पुन्हा भातसुद्धा घेतला आहे मी, हे नैवेद्यसुद्धा घेतला आहे. त्या भातात दही असेल, तीळ आणि साखर असं टाकलं आहे आणि वटीचं सामानसुद्धा घेतलं आहे, फुलं घेतले आहे, साखर घेतला आहे. तर असं ताट मी या ठिकाणी काढलं आहे. आणि घराच्या समोर जो बोर आहे तर त्या बोरचीसुद्धा मी आखाड महिन्यात पूजा करतो, कारण तिथेसुद्धा आसरा असतात. तर हे बघा, इथे जे पाच आसरा आहेत तर त्यांना मी अगोदर पाणी टाकलं आहे आणि नंतर शेंदूर टाकलं आणि हळदी कुंकू या ठिकाणी लावत आहे. फुलं वगैरे वाहून नैवेद्य इथे दाखवायचे आहे. आणि जो भात बोनो आपण काढलं होतं ते चौकडं या ठिकाणी शिंपायचं आहे, कारण की शांतता या ठिकाणी राहावे. आणि ज्या ठिकाणी असे बोर पाण्याचं ठिकाण विहीर असते त्या ठिकाणी मात्र नक्कीच आसरा असतात. म्हणून दरवर्षी आम्ही या ठिकाणी बोरची सुद्धा आखाड महिन्यात अशी पूजा करत असतो. तर आपल्यासुद्धा दारी बोर असेल, विहीर असेल तर त्या ठिकाणी आखाड महिन्यात मात्र पूजा केली पाहिजेत. आणि अशी मी या ठिकाणी पूजासुद्धा करत आहे. आणि आता जाणार आहे आमच्या गावातील देवीच्या मंदिरात. हे बघा, इकडे आलो आहे. तर आमचं छोटंसं गाव आहे आणि छोट्याशा गावातच हे मंदिरसुद्धा आहे. तर बघा, आज भरपूर अशा बाया या ठिकाणी पूजा करण्यासाठी आल्या होत्या. आणि आजचा होता मंगळवार आणि आखाड महिनासुद्धा होता. तर आम्ही पंढरपूरहून सुद्धा आलो होतो, त्यामुळे म्हटलं आता चला देवाचा प्रसादसुद्धा घेऊन जाऊ आणि बोनं वाहून देऊ. तर या ठिकाणी अशी पूजा चालू आहे. तर हे जे मंदिर आहे तर पहिले आम्ही खालच्या गावात राहत होतो, तेथे हे एक छोटंसं मंदिर आहे आणि या मंदिरात पूजा करणं चालू आहे. हे बघा मंडळी, या ठिकाणी देवीची पूजा चालू आहे. आणि मी सर्वप्रथम इकडे जे आसरा आहेत तर त्या आसरांना अगोदर पाणी वाहून घेतलं आणि नंतर सेंदूर असतो आपला हा, तर हा सेंदूर देवीला लावत असतो. मारुती भाव असेल, ह्या आसरा असेल तर जे सेंदूर असतं तर त्याच्यात तेल टाकून ते देवाला आपण लावत असतो. तर मी सेंदूरसुद्धा सोबत आणला होता आणि या ठिकाणी या पूर्ण आसराला शेंदूर लावणं या ठिकाणी सुरू आहे. हळद असेल, कुंकू, फुलं आणि जे आपलं भात बोनं आहे, हे दिवेसुद्धा या ठिकाणी पूर्ण नैवेद्य आणला होता आणि तो नैवेद्यसुद्धा या ठिकाणी ठेवला. आणि ही बघा, हे गावातीलच जाता वेळेस दुसरी आसरासुद्धा आहे. तर असे दोन मंदिर आमच्या इथे गावात आहे. तर दोन्हीसुद्धा मंदिरात या ठिकाणी पूजा आपल्याला करायची आहे. तर हे बघा, हे जे गावातील मंदिर आहे तर या मंदिरात सुद्धा आता आपण पूजा करणार आहोत. तर भरपूर आज अशा बायासुद्धा इकडे आल्या होत्या. आणि हे बघा, आमचं जे जुनं गाव आहे तर त्या जुन्या गावातच हे दोन्ही मंदिरंसुद्धा आहे. तर हा मुलगासुद्धा तिथे बकऱ्या चारत होता, तर त्याला आम्ही आवाज दिला आणि त्याच्याकडून नारळसुद्धा या ठिकाणी फोडून घेतला आहे आणि देवीला प्रसादसुद्धा पाठवला. आणि हे जे दृश्य दिसतं ते जुन्या गावातले पू पूर्वीचे घरंसुद्धा आहे. तर खूप अशी आठवण या ठिकाणी येत होती की आपण या ठिकाणी जे वावरत होतो तर ते दृश्य मात्र या ठिकाणी दिसत होतं. तर हे आहे दुसरं मंदिर. तर या ठिकाणी सुद्धा आसरा आहेत आणि ही देवीची मूर्तीसुद्धा या ठिकाणी मांडली होती. तर येथे सुद्धा आता आपण पूजा करणार आहोत. तर बघा किती सुंदर अशा मूर्त्यासुद्धा या आसराच्या या ठिकाणी आहेत. तर मी प्रथम पूर्ण पाणी असं या वासरांना अगदी म्हणजे स्नान घालून घेतला आणि नंतर जे सेंदूर आहे तर तो पूर्ण देवीला या ठिकाणी लावणं सुरू आहे. नंतर हळदी कुंकू या ठिकाणी त्यांना वाहणार आहे आणि अगदी शांततेच अशी पूजासुद्धा माझी झाली होती. भरपूर अशा बायकासुद्धा आज येऊन गेल्या होत्या, कारण पाऊस चालू होता, शेतातील कामंसुद्धा त्यांच्या मागे नव्हते. त्यामुळे जे आखाड बोनं असतं तर हे नक्कीच आपण सर्वच गावामध्ये असं वाहत असतो आणि आमच्याकडे सुद्धा असं दरवर्षीच आम्ही आसरा असतील तर यांना हे आकड बोनं वाहत असतो. ओटीचं सामान असेल, नैवेद्य असेल, वरण भात जो आपला स्वयंपाक असतो तो, आणि भात बोनं असतं तर त्याच्यात भात असतो, दही, तांदूळ, तीळ आणि साखर, तर हे सगळीकडे देवीला त्या ठिकाणी आपण वाहत असतो. तर अशा प्रकारे मात्र या ठिकाणी माझी ही पूजा चालू आहे आणि देवीला मी ओटीचं सामानसुद्धा या ठिकाणी आणलं होतं. आणि नवरात्रात असेल, आखाड महिन्यात असेल तर दोन वेळेस मात्र या ठिकाणी आम्ही ओटी भरल्या जाते. तर या ठिकाणी मी जे नैवेद्य आणि दिवे आणले होते तर ते त्या ठिकाणी ठेवत आहे आणि पूर्ण हे आसराच्या समोर हे दिवेसुद्धा आता लावून देणार आहे. आणि नंतर या ठिकाणी सुद्धा नारळ फोडायचा आहे. तर अशी मात्र पूजा आमच्या इकडे करतात. तुमच्या तिकडे कशी पूजा करतात तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा या आखाड बोन झाल्यानंतर संध्याकाळी घरी जातो तेव्हा पुऱ्या किंवा तळलेला पदार्थ बनवायचा आणि गोडसुद्धा त्यासोबत खीरसुद्धा बनवायची आणि सात सवासणी संध्याकाळी या ठिकाणी देवीच्या रूपात जेवू घालायच्या. तर खूप चांगलं असतं आणि आपण ज्या सवासणी असतो त्यालाच त्या ठिकाणी देवी मानून त्यांची पूजा वगैरे करायची आणि त्यांना हळदी कुंकूसुद्धा लावायचं आणि त्या सवासणींना असं स्वादिष्ट असं जेवण संध्याकाळी बनवून त्यांना या ठिकाणी जेवण घालायचं आहे.
अशाच पद्धतीने आपण सुद्धा आखाड महिना बोन व्हायला पाहिजेत आणि देवीला नमस्कार केला पाहिजे.